सातपुड्यामध्ये गावदेवती पूजनानंतर नवीन फळे, भाज्या खाण्यास सुरुवात. रवींद्र वळवी. निसर्गपूजक आदिवासी कालाकुणबी जमातीचा महत्त्वाचा सण असलेल्या गावदेवती पूजनाचा उत्सव नुकताच मोलगी येथे हजारो आदिवासींच्या साक्षीने पार पडला. या परंपरेनुसार हा उत्सव साजरा होईपर्यंत शेतातील नवीन फळे आणि भाज्या खाल्ल्या जात नाहीत. हा सोहळा यशस्वीरित्या पार पडल्याने आता सर्व शेतकरी नवीन पिके खाण्यास सुरुवात करतील. हा उत्सव बारामेघ वरुणराजा, वाघदेव आणि गावदेवती यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. याची सुरुवात शासकीय विश्रामगृह परिसरातील जुन्या गावदेवाच्या ठिकाणी झाली. येथे पुंजारा दमण्या वळवी यांनी पूजा केली. या सोहळ्यासाठी वीस ढोलवादक आपापले ढोल घेऊन आले होते. आदिवासी संस्कृतीचे प्रतीक असलेल्या या ढोलांच्या गजरातच पूजनाला खरी सुरुवात झाली आणि ढोल वाजवतच गावदेवती पूजन स्थळापर्यंत शाही मिरवणूक काढण्यात आली. या पवित्र उत्सवासाठी मोलगी गावातील बारा पाड्यांमधील चाळीस ज्येष्ठ व्यक्तींनी नऊ दिवसांपूर्वी दुधाने स्नान करून व्रताचे पालन केले. यामध्ये माजी पोलीस पाटील रतनसिंग वसावे यांच्यासह अनेक गावप्रमुखांचा समावेश होता. या कार्यक्रमासाठी अनेक प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. त्यात पुंजारा नुरजी वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य सी के पाडवी आणि इतर मान्यवरांचा समावेश होता. यात प्रदीप वसावे, रामसिंग वसावे, बिजा वसावे, धीरसिंग वसावे, विजय वसावे, मधुकर वसावे, रूपसिंग वसावे, करमसिंग पाडवी आणि काँग्रेसचे पदाधिकारी प्रमोद वसावे, पारता वसावे उपस्थित होते. याशिवाय बाप पार्टीचे वाड्या वळवी, गिंब्या वळवी, रामसिंग वसावे, चंद्रसिंग वसावे, रोता वळवी आणि विनय वसावे, कागड्या वसावे, ॲडव्होकेट सरदारसिंग वसावे, तडवी रामागुरुजी तसेच पत्रकार आपसिंग वसावे, धीरसिंग वसावे, खेतमल वसावे आणि इतर ज्येष्ठ नागरिकही सहभागी झाले होते. हा दैवी सोहळा यशस्वी करण्यासाठी गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यात सागर वसावे, तुकाराम वसावे, रमेश वसावे, बाजा वसावे, काल्या वसावे, दामा वसावे, जेकमसिंग वसावे, तानाजी वसावे आणि इतर सर्व ग्रामस्थांनी मोलाची साथ दिली. या पूजनाची एक खास परंपरा आहे. या पूजनापूर्वी गावातील कोणताही व्यक्ती नवीन धान्य, फळे किंवा भाज्या खात नाही. या काळात गावातील ज्येष्ठ व्यक्ती खाटेवर बसणे, बाहेरचे जेवण करणे, दगड फेकणे, पादत्राणे वापरणे आणि सागाच्या पानांना स्पर्श करणे यांसारख्या गोष्टी टाळतात, अशी माहिती यावेळी देण्यात आली.